छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून नाशिकच्या मनमाडमध्ये मनमाड शहर पोलीस व मनमाड नांदगाव मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन गडकिल्ले बांधणी या अभिनव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोबाईलच्या स्क्रीनवर फिरणाऱ्या मुलांचे हात चिखलामातीने माखले आणि त्यातून विद्यार्थ्यांनी कल्पकतेने प्रतापगड, सिंहगड, पद्मदुर्ग, रायगड, पन्हाळा, मुरुड जंजिरा यांसह विविध शिवकालीन किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारत शिवरायांना अनोखी मानवंदना. मुस्लिम विद्यार्थीही या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती साकारताना विद्यार्थ्यांनी किल्ल्यांचा व महाराजांच्या जीवन चरित्राचा अभ्यास केला. यावेळी विजेते स्पर्धकांना मनमाड न्यायालयाच्या न्यायाधीश मोरे मॅडम यांच्या हस्ते रोख पारितोषिक व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक विजय करे हे होते. पोलीस उपनिरीक्षक भिंगारदे, पत्रकार संघाचे विभागीय सचिव अमोल खरे, तालुका अध्यक्ष संदीप जेजूरकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक परदेशी, नरेश गुजराती, सतीश शेखदार, नरहरी उमरे, जहूर खान, निलेश वाघ आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपाली परदेशी, अशोक बिदारी, गणेश केदारे, अशोक म्हस्के तसेच हेमंत बगाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कौशल वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक धुमाळ, पोलीस हवालदार पंकज देवगाते, नाईक संदीप झालटे, रणजित चव्हाण, राजेंद्र खैरनार, गौरव गांगुर्डे, भालके दादा, PK Sanap, Rajendra Kedare, Dilip Awhad यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या या प्रतिकृतीच्या प्रदर्शनात शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.